ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. प्रचलित दही हंडी फोडण्याचे प्रकार आपण नेहमीच पाहत आलेलो आहोत. मात्र मानवी मनोरा न रचता दही हंडी फोडण्याचा थरार अलिबाग पोयनाड जवळील कुर्डुस गावात पाहायला मिळत आहे. एकोणीसशे एक्क्याण्णव पासून चालत आलेल्या या अविस्मरणीय दहीहंडीचा थरार आपणास येथे पाहावयास मिळतो. ही दहीहंडी फोडण्यासाठी आजूबाजूच्या परिसरातील दहीहंडी पथके येथे येऊन हा थरार अनुभवतात. या दहीहंडीचे आयोजन देवळाली गोविंदा पथक कुर्डुस यांच्यामार्फत केले जाते. पराग पिंगळे, सचिन पिंगळे, गुरुनाथ शेरामकर, सुशील कुमार पिंगळे, गणेश केणी असे सर्व पिंगळे परिवार याचे कार्यवाहक म्हणून काम पाहतात आणि मोठ्या उत्साहाने या दहीहंडी उत्सव साजरा करतात. यावर्षी या आगळ्या वेगळ्या दहीहंडीसाठी मुंबईहून पत्रकार, छायाचित्रकारांनी हजेरी लावली. गावकऱ्यांनी त्यांचे स्वागत केले. या दहीहंडीचे विशेष म्हणजे जमिनीवरील मनोरे सर्वच ठिकाणी होतात, पण इकडे गावातील मोठ्या विहिरीवर आजूबाजूच्या गावातील गोविंदा हंडी फोडण्यासाठी येतात. विहिरीवर गोल कठड्यावर बसून काहीजण गोविंदाला हाताच्या पंजात उचलून हंडीच्या दिशेने उडवतात. गोविंदांनी उंच उडून दहीहंडीला हात लावून विहिरीत मध्यभागी पाण्यात पडायचं. जरा अंदाज चुकला तर गोविंदा विहिरीच्या कठड्यावर पडू शकतो, म्हणूनच विहिरीच्या कठड्यावर इतर गोविंदा बसलेले असतात. पिंगळे बंधू आणि गावकरी यांच्या सहकार्याने हा वेगळा गोविंदा जगासमोर आणण्यासाठी मुंबईहून विविध वाहिन्यांचे प्रतिनिधी व पत्रकार हे क्षण टिपण्यासाठी कुर्डुस गावात हजर झाले होते. मोठ्या प्रयासानंतर ही दहीहंडी आकाश पिंगळेंनी फोडली आणि मोठा जल्लोष पाहायला मिळाला.